शिवसेना ठाकरे गटाकडून बल्लारपूरतर्फे स्मार्ट मीटर व वीज दर वाढीच्या निषेधार्थ मुंडण आंदोलन केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारच्या जुलमी धोरणामुळे राज्यातील सर्वसामान्य गरीब जनता त्रस्त झाली आहे अशातच महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीतर्फे बल्लारपूर येथील वीज ग्राहकांचे चालू असलेले पोस्टपेड मीटर बदलून त्याऐवजी स्मार्ट व प्री पेड मीटर लावण्याचा उपक्रम के चालू केला आहे नवीन स्मार्ट प्रीपेड वीज मीटर वीज ग्राहकांची आर्थिक लूट करणारे असून अनेक प्रकारे त्रासदायक आहे स्मार्ट प्री पेड मीटरमध्ये वीज ग्राहकाने जमा केलेली रक्कम संपताच वीज खंडित होणार आहे त्यामुळे सामान्य जनतेमध्ये संतापाची लाट पसरली आहे या अन्यायाविरुद्ध चंद्रपूर शिवसेना जिल्हा प्रमुख संदीप गिरे यांच्या नेतृत्वात बल्लारपूर इथे शिवसेना कार्यालय बल्लारपूर ते उपविभागीय कार्यालय बल्लारपूरपर्यंत पदयात्रा काढून चौदा शेतकऱ्यांनी मुंडन केले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री व वीज मंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा प्रतिकात्मक दहन करण्यात आला यावेळी संदीप गिरे यांनी शहरातील नागरिकांना आवाहन केले की वीज वितरण कंपनी व महाराष्ट्र सरकारतर्फे नागरिकांची होणारी आर्थिक लूट थांबवायची असेल तर वीज ग्राहकांनी स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा विरोध करावा शिवसेना तर्फे बल्लारपूरचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले महाराष्ट्र शासनाने वीज वाढी आणि स्मार्ट मीटर हे कंपलसरी केलं आहे याच्या जाहीर निषेत आम्ही याच बल्ल्हारपूर शिवसेनातर्फे आज आंदोलन करण्यात आलं या सरकारला थोडीतरी लाज वाटत नाही का या, या आंबानीच्या घरच्या खिशेभरसाठी त्याला ठेकेदारी मिळण्यासाठी फक्त नवीन नवीन फंडे आणून तो स्मार्ट मीटर लावायची काय गरज आहे हे जुनं मीटरच्या जे जुने मीटर त्या गरीब जनतेकडून यांनी पैसे घेऊन तगतूनच लावले होते पुन्हा याच्या भूर्दंड सुद्धा हे सरकार लावणार आहे याच्या जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही स्वतः सगळ्या शिवसेनेच्या वतीने आम्ही आज याच आंदोलन करण्यात आलो